मराठी बिग बॉसचा पाचवा सीझन सध्या चांगलाच गाजतोय, पण चांगल्या अर्थाने नाही तर या सीझनमधील सदस्य एकमेकांच्या वयोमानाचा मान न ठेवता अगदी खालच्या स्तरावर जाऊन वक्तव्य करतात. या दोन नावं येतात ती म्हणजे अभिनेत्री janhavi killekar आणि nikki tamboli. काही दिवसांपूर्वी जान्हवीने ज्येष्ठ अभिनेत्री varsha usgaonkar यांच्या अभिनयावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत थेट त्यांना राज्य शासनाने प्रदान केलेल्या पुरस्कारावर चुकीचं बोलली होती आणि त्यानंतर आता सत्याचा पंचनामा या टास्क दरम्यान तिची अजून जीभ घसरली आणि तिने पॅडी अर्थात ज्येष्ठ अभिनेते आणि विनोदवीर पंढरीनाथ कांबळे यांच्या अभिनयाबद्दल अपमानास्पद टीका केली आहे. त्यांना जोकर म्हणून हिणवलंय. यामुळे जान्हवी विरुद्ध सोशल मीडियावर तीव्र प्रतिक्रिया उमटतात. marathi manoranjan विश्वातील विविध कलाकारांनी देखील जान्हवी विरुद्ध संताप व्यक्त केलाय. मात्र बिग बॉसच्या घरात केलेल्या या वक्तव्याप्रकरणी जान्हवीने नुकतीच माफी पण मागितली आहे. आधी नेमकी जान्हवी काय म्हणाली होती ते एकदा पाहूयात. जान्हवी सत्याचा पंचनामा या टास्क झाल्यानंतर मोठ्या आवाजात पॅडींना म्हणाली, पॅडी दादाच्या काहीतरी अंगात घुसले, आयुष्यभर ओव्हर ऍक्टिंग करून करून ते दमले, आता तीच ओव्हर ऍक्टिंग घरात दाखवतायत. पॅडीने हे ऐकलं, ते आतमध्ये गेले. varsha usgaonkar आणि ankita walawalakr सोबत ते बसले होते, तेव्हा त्यांच्यामध्ये गप्पा झाल्या होत्या. पॅडी दादा त्यावेळी म्हणाले की ती आपल्या ऍक्टिंग बद्दल बोलते, तिला बाहेर आल्यावर इतकं भोगवेल हे ते, तिला खूप त्रास होईल, एका इंडस्ट्रीत आहोत, कधी ना कधी क्लॅश होणारच. तिच्या या विधानावरून सोशल मीडियावर लोकांनी संताप व्यक्त करत तिला बिग बॉस मधून बाहेर काढण्याची देखील मागणी केली आहे. तसेच मराठी कलाकारांनी देखील तीव्र राग व्यक्त केलाय. या प्रकरणावर बिग बॉस मराठी 2 चा विजेता शिव ठाकरे यांनी पोस्ट केली आहे. शिवने या पोस्टमध्ये लिहिलंय, आपल्याला फक्त मराठी बोलता येतं म्हणजे आपण मराठी नाही होत, आपले ते मराठी संस्कार आहेत या मातीतले, जे आपण छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या आई वडिलांकडून लहानपणापासून घेतलेत आणि मला अभिमान आहे या गोष्टीचा. जेव्हा आपण एखाद्या मोठ्या रियालिटी शो मध्ये एक स्पर्धक म्हणून जातो तेव्हा तुम्ही जिंकून नाही आलात तरी चालतं, पण एक माणूस म्हणून जरी बाहेर आलात तरी तुम्ही जिंकलात. जर तुम्ही हे नाही करू शकलात तर तुम्हाला नाही माहित की यामुळे तुमचे किती वर्षांनी मेहनत वाया जाते. आणि राहिली गोष्ट पॅडी दादा, वर्षा मॅम यांच्यासारख्या कलाकारांबद्दल आपण बिग बॉसला धन्यवाद म्हणायला पाहिजे की अशा कलाकारांच्या सहवासात आपल्याला तिथे राहायला मिळतं. रंगभूमीवर जेव्हा हे उभे असतात तेव्हा आपण त्यांच्या नखाची सुद्धा बरोबरी करू शकत नाही. अभिनयाने रंगभूमी गाजवलेल्या एका कलाकारावर अशा प्रकारची टिप्पणी करतो तेव्हा ते अतिशय खेदजनक वाटतं. फक्त थोडासा लाईक आणि कमेंट चर्चेत असावं म्हणून या गोष्टी करणं पटत नाही. समोरच्यांची इज्जत करा, नक्की ते मोठे आहेत म्हणून यासाठी करा की तुम्हाला तसे घरून संस्कार दिलेत. जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा मोरया. तर अभिनेता सिद्धार्थ जाधव म्हणालाय की जोकर, बरं मग ओव्हर ऍक्टिंग, बरं मग पण या ओव्हर ऍक्टिंग करणाऱ्या जोकरचा संयम दिसत नाही का तुला? एकदा का तो सुटला की तुझी बिग बॉस मराठीमधील ओव्हर ऍक्टिंग वाली जोकरगिरी पण दिसणार नाही. याला म्हणतात अनुभव. तुझ्यासारखी कितीही नवी लोक आली ना तरी एक गोष्ट कायम लक्षात ठेव, जुनं ते सोनं आणि माझा भाऊ प्रेमाने जग जिंकणार.
तर अभिनेत्री विशाखा सुभेदार यांनी म्हटलंय, कहता है जोकर सारा जमाना, आधी हकीकत आधा फसाना, Paddy more power to you. विनोदी कलाकाराला कायमच हलक्यात घेतात. निक्कीबाई, तुम्ही paddy kamble यांना जोकर म्हणालात. आता जोकर म्हणजे कोण? तर जो आपले अश्रू लपवून लोकांचं manoranjan करतो, त्यांना हसवतो, तो म्हणजे जोकर. हे काम बाप जन्मात तुम्हाला जमणार नाही, त्यासाठी हिंमत लागते, ती तुमच्याकडे नाही. गेली अनेक वर्ष रंगभूमीच्या रंगात न्हावून निघालेले पंढरीनाथ आहेत ते, आणि त्यांच्या विनोदाच्या टायमिंग याबद्दल तर तू बोलायचं नाहीस. नखाची किंमत नाहीये तुला. आणि वर्षाताईंचा तुम्ही खूप अपमान केला आतापर्यंत. गेम आहे गेम आहे असं म्हणत मी 2-3 एपिसोड पाहिले, पण तुम्ही तर थांबतच नाही आहात. ताईंनी ग्लॅमर मिळवून दिलं मराठी सिनेमाला. त्या काळी सोशल मीडिया नव्हता बाई, त्यांच्या दमावर त्या काळातल्या कलाकारांचं प्रेक्षकांचं प्रेम मिळालं, नाटक सिनेमे हाऊसफुल झाले. त्यांना कमी लेखणं बंद करा, जरा बोलताना भान ठेवा. विनोदामुळे तो माणूस जगलाय, टिकलाय, 50शी पूर्ण झाली त्याची, तरीही आजही स्लॅपस्टिकचा तो बाप आहे. तो शांत आहे याचा अर्थ असा नाही की त्याला सेल्फ रिस्पेक्ट नाहीये. तर पंढरीनाथ कांबळे यांच्या मुलीने देखील अतिशय चपकल शब्दामध्ये जान्हवीला सुनावले आणि तिची कान उघडणी केली आहे. ग्रीष्मा हिने असं म्हटलंय की अभिनेत्री janhavi killekar, जितकं स्पष्ट तू स्वतःचं नाव उच्चारत नसशील तितकं स्पष्ट आणि आदराने बाबा तुझं नाव घेतो. मुखावाटे बाहेर पडलेल्या प्रत्येक शब्दाचा अर्थ, महत्व, वजन आणि टायमिंग या गोष्टींची समज आणि भान पंढरीनाथ कांबळेला आहे आणि हे त्यांनी सिद्ध केले. आणि म्हणूनच तुझ्या अपमानाला कोणतीही मर्यादा न ओलांडता अगदी संयमाने योग्य असं उत्तर दिलंय. खरं तर ओव्हर ऍक्टिंग हा शब्द तुझ्या तोंडून निघणं हे हास्यास्पद आहे. हे बघ, साधी गोष्ट आहे, स्पर्धकाच्या घरात सुरू असलेल्या गेमबद्दल तू हवं तेवढं बोलू शकते, पण त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर बोलण्यासाठी, विशेषतः varsha usgaonkar आणि paddy kamble यांच्या करिअरवर बोलण्याआधी तुला त्यांच्या एवढी मराठी इंडस्ट्रीत स्वतःची ओळख कमवावी लागेल. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातल्या असंख्य प्रेक्षकांची मनही जिंकावी लागतील. कारण नसताना सतत आपल्यापेक्षा वयाने आणि कर्तृत्वाने मोठ्या असलेल्या लोकांविषयी अनादर करणं म्हणजे गेम नाही. मुळात समोरच्याचा अपमान करणं हा बाबाचा स्वभाव नाही. तुझ्या पातळीला न उतरून त्याने स्वतःची, गेमची आणि विशेष म्हणजे तुझी प्रतिष्ठा राखली आहे. संतापात डोक्याचा ताबा हरवून मनाला वाटेल ते बोलणारी तू nikki tamboliची सावलीच आहेस. तर अभिजित केळकरने पोस्टमध्ये लिहिलंय की होय, आमचा पॅडी जोकर आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याच्या अभिनयाने चाहत्यांना हसवणारा आणि हसवताना डोळ्यात टचकन पाणी आणणारा आमचा हुकमाचा एक्का पॅडी. आयुष्यातील प्रत्येक प्रसंगामध्ये पॅडीने सर्वांची साथ दिली. त्यासोबत आमच्या सर्वांच्या वाईट काळामध्ये आमची साथ देणारा आमचा एकमेव मित्र पॅडी बिग बॉसच्या घरामध्ये चांगल्या पद्धतीने खेळतोय. दरम्यान या सगळ्या तुफान राड्यानंतर जान्हवीने पॅडी दादांची माफी मागितली बरं का.
पॅडी दादांचा अपमान केल्यामुळे दुसऱ्या दिवशी जान्हवीने स्वतः जाऊन त्यांची माफी मागितली. त्यावेळी तिचे अश्रू पण अनावर झाले. जान्हवी एकटी सोफ्यावर बसली होती. तिच्या डोळ्यातील पाणी पाहून धनंजय तिच्याकडे गेला आणि तुला काय झालं असं त्याने विचारलं. त्यावर जान्हवी म्हणाली, मी गेम खेळताना अति बोलते दादा. धनंजय तिची समजूत त्यावर काढत म्हणाला की ठीक आहे, आता कालचा दिवस गेला, नवीन दिवस उगवलाय, हा खेळ आहे आणि आपण प्रतिस्पर्धी आहोत. तू भांडतेस ते चूक नाही, पण तुझे शब्द चुकतात आणि करिअरवरून एखाद्याच्या बोलणं हे तर त्याहून जास्त चुकीचं आहे. धनंजयने ज्यावेळी पंढरीनाथ त्यांना याबद्दल सांगितलं तेव्हा पॅडी दादा जान्हवीकडे गेले आणि ते तिला म्हणाले की मला माहित होतं की तुला कधीतरी माझ्याशी या विषयावर बोलावंसं वाटेल. हे ऐकून जान्हवीने त्यांची माफी मागितली आणि ती म्हणाली की माझं खरंच चुकलं. यावर मोठ्या मनाने पॅडी म्हणाले की it's okay, मला वाटलं कधीतरी हे बोलावं लागेल तुझ्याशी, माझ्यासमोर तर काही नाही झालं, मला असं ओझरता आवाज आला तेव्हा मी देवाकडे प्रार्थना केली की तुला खूप मोठी अभिनेत्री बनव आणि तुला एवढा तुझा स्टँड घेता येईल की या माणसासोबत मी काम करणार नाही, हा माणूस जर प्रोजेक्टमध्ये असेल तर मी काम करणार नाही. पुढे पॅडी असं देखील म्हणाले की मी काय करू शकतो, तर जेव्हा मला कळेल की janhavi killekar आहे तर मी काम नाही करणार, पण मी माणूस आहे, बाप आहे, भाऊ आहे, आपण एकमेकांचा जीव खाऊन भांडू, पण एकमेकांच्या करिअरवर भाष्य करू नये. तो भाषेचा स्तर आणि त्याचं भान आपण ठेवावं, एकमेकांचा रिस्पेक्ट करू. पण खरंच यंदाचा बिग बॉस हा पाचवा सीझन प्रेक्षक एन्जॉय करण्यापेक्षा केवळ टीकाच अधिक करताना दिसतात आणि त्याचं कारणही तसंच आहे. जान्हवीने यापूर्वी देखील रॅपर aaryaची लायकी काढली होती. बरं, याच मुद्द्यावर म्हणजे पॅडींबद्दल जान्हवी जे म्हणाली होती त्याबद्दल aarya जेव्हा तिच्याकडे बोलायला गेली तेव्हा ती फालतू माणसांसोबत मी बोलत नाही असं म्हणाली. म्हणजे अगं बाई, तुला तुझा काय ॲटिट्यूड आहे हा कळतच नाहीये. म्हणजे नेमका हा ॲटिट्यूड का असावा? कारण जितकं जान्हवी तुझं वय नाहीये तितकी वर्ष या इंडस्ट्रीमध्ये varsha usgaonkar असतील किंवा पंढरीनाथ कांबळे असतील यांनी काम केलंय. बरं, निक्कीचं जाऊ दे, तुला या क्षेत्रात पुढे भविष्यात काम करायचंय आणि अशा वेळी इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर आणि नॅशनल टेलिव्हिजनवर तू दिग्गज कलाकारांशी पंगा घेतला तर कसं होईल तुझं? त्यामुळे येणाऱ्या या भाऊच्या धक्क्यावर रितेशने जान्हवीला चांगलं सुनवावं, तिला समज द्यावी किंवा तिला घरातून काढून टाकावं असंच खरं सगळ्यांनाही वाटतंय आणि मलाही ते वाटतंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला जान्हवीबद्दल काय वाटतंय त्यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. आणि या पुढे बिग बॉसमध्ये कोणत्या कोणत्या नव्या गोष्टी तुम्हाला पाहायला आवडतील, कोणत्या गोष्टी सदस्यांनी करू नये असं तुम्हाला वाटतंय त्याबद्दलच्या प्रतिक्रिया देखील आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. त्यासाठी maha MTBच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर आम्हाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. मी रसिका शिंदे तुमचा निरोप घेते, भेटूया पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.